नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आ काना आकाराचे शब्द शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. टायगर, टायसन, टार्गट, टार्झन, टाळवाला, टाकणारा, ढालगज, तालावर, तानातान, तालबाज, ताडमाड, थाटमाट, धारदार, नारायण, नागराज, पावडर, पारायण, पाणवठा, पायवाट, पावसाळा, पाटणकर, प- पारसबाग, फारकत, भागवत, भाराभार, भागाकार, भारतात, भारदार, मालवण, माळावर, मारवाड, माळरान, रामफळ, रायगड, रामायण, राजाराम, रामनाम, रामराव, रायगाव, राजमाता, वावटळ, वातावरण, वाजत गाजत, शालगर, शाळावार, शामराव, साठवण, सायकल, सारवण, सायकल, सारवण, साधारण, सारासार, सागवान, सावकाश, सावधान, साखरभात, सारसबाग, हावरट, ज्ञानदान. धन्यवाद.